जगातील सर्व महान पुस्तकांचा एकच संदेश आहे, तो जर तुम्हाला समजला तर तुमचं या क्षणी आयुष्य बदलायला सुरुवात होईल. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज तेविसावा दिवस आहे. चला तर वेळ वाया न घालवता जगातील सर्व महान पुस्तकांमध्ये कोणता संदेश दिलेला असतो हे पाहूया. गीता, Upanishade, Atomic Habits, Buddhist, Think and Grow Rich, Rich Dad Poor Dad असा ज्या सर्वोत्कृष्ट महान पुस्तक आहे सर्वांमधून एकच संदेश मिळतो, तो कोणता? या सर्व पुस्तकांमधून जो अंतिम विचार निघाला तो एकच आहे, आपले विचार आपल्या सवयी हे आपलं भविष्य ठरवत असतात. थिंक अँड ग्रो रिच या पुस्तकाचा अर्थ हाच आहे, पहिले तर विचार करा, विचार करा आणि नंतर श्रीमंतपणे वाढा. वाढा म्हणजे काय? रात्रातून कोणी श्रीमंत होऊ शकत नसतं, कुणीच होऊ शकत नसतं. आजवरचा इतिहास आहे, इतिहासात असं कुणीच नाहीये जे एका दिवसातून, एका रात्रातून, एका घंट्यातून, एका मिनिटातून श्रीमंत झालं, असं काहीच नाहीये. या जगामध्ये एखादी कला, ज्ञान, पैसा, कोणतीही गोष्ट आत्मसात करायची असेल तर तुम्हाला तुमचा पूर्ण वेळ त्याला द्यावं लागेल, त्या गोष्टीला आपलंसं करावं लागेल. थिंक बिगर आणि ग्रो रिच. तुम्ही एखादी गोष्टमध्ये नुसतं ग्रो रिच म्हणजे काय, पैसाच कमवणे का? नाही. एखादी कला इतक्या अं, हृदयातून शिकणं की या जगामध्ये त्या कलेमध्ये तुम्ही नामांकित लोकांमध्ये मोडले पाहिजे. एखादी कम्प्युटरची स्किल असेल, ती स्किल इतक्या चांगल्या प्रकारे शिकणं की जगात तुमची डिमांड असावी. प्रत्येक गोष्टीमध्ये थिंक बिगर आणि ग्रो रिच म्हणजे फक्त पैसा नव्हे तर त्या गोष्टीला आत्म्यापासून शिका, ती गोष्ट आपलीशी करा, सवयी बदला, विचार बदला आणि आयुष्यामध्ये खूप मोठे व्हा. सर्व महान पुस्तकांचं मूळ एकच आहे, आयुष्याची सुरुवात ही मनातून आणि विचारातून होत असते. या क्षणी मनातून विचार करा आणि आयुष्याची सुंदर सुरुवात करा. म्हणूनच गीतेमध्ये म्हणलेलं आहे, मन एव मनुष्याना कारण बंध मोक्षयो. ह्या गीतेतल्या ओळींचा अर्थ एकच आहे, control your mind, control your word. आपल्या मनावर ताबा मिळवा आणि आपल्या आयुष्यामध्ये राज्य करा. या क्षणापासून विचार करा, स्वतःचे विचार केलेले आयुष्यामध्ये त्या प्रकारे जगा, वागा, ते विचार अंमलामध्ये आणा आणि येणारं आयुष्य बदला. जगातील प्रत्येक महान पुस्तकामध्ये याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. कदाचित तुम्हा सर्वांना या गोष्टी माहितीही असतील भरपूर लोकांना, पण तुम्ही त्या गोष्टी खरंच तुमच्या आयुष्यामध्ये या क्षणापासून आणलात का किंवा सातत्य आहे का? नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजच्या पहिल्या दिवशी मी या साऱ्या गोष्टी सांगितल्या होत्या वेगवेगळ्या रूपामध्ये, पण खरोखर ज्या पुस्तकांमध्ये मी वाचलं त्यातून मला काय मिळालं हे मी या व्हिडिओच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही जर तुमचं गोल ठरवलं नसेल तर या क्षणी तुमचं गोल ठरवा. आणि आज तुमचा पहिला दिवस आहे, आज माझ्या गोलचा तेविसावा दिवस आहे. मी माझ्या गोलला थांबलं नाही, मी माझ्या गोलसाठी दररोज प्रयत्न करत आहे. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तम उत्तम विचार देण्याचा प्रयत्न करत आहे. तुमचं गोल काय कमेंटमध्ये नक्की कळवा. त्या दिशेने दररोज एक एक पाऊल पुढं टाका आणि आयुष्यामध्ये पुढे जा. पण यासाठी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मनातले विचार, दिमागातले विचार हे बदलावे लागेल. विचार मोठे करावे लागेल. विचार करण्यासाठी भीती मारावी लागेल आणि त्या दिशेने एक एक पाऊल रोज पुढे उचलावे लागेल. मग बघा आयुष्य हे तुमचंच असेल. प्रत्येक पुस्तक हे मन तयार करण्याचं पावर सांगतो. विचार, मन, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे. सबकॉन्शियस ऑफ माइंड, ब्रह्मांड हे आपल्यामध्येच आहे. तुम्ही जसे विचार करसाल आयुष्य तसंच तुमच्या समोर येणार आहे. या क्षणापासून पासून आयुष्यातल्या साऱ्या निगेटिव्हिटी बाहेर काढून टाका. मी माझ्या आयुष्यात हे करणारच, त्याच्यासाठी मला ईश्वर हा एनर्जी देणारच, माझ्याकडे ताकद आहे, माझं दिमाग शांत आहे, मी रोज प्रार्थना करणार, माझ्या विषयामध्ये मी पुढे जाणार आणि सर्वोत्तम स्थान प्राप्त करणार. हे दररोज स्वतःला काही वाक्य म्हणा, झोपताना म्हणा, सकाळी उठल्यावर म्हणा. युनिव्हर्स तुमचं ऐकत असतो, ती गोष्ट तुमची होईल. मी ज्या पुस्तकांमधून वाचन करून मला जे समजलं, मी जे आत्मज्ञान केलं आणि माझ्या आयुष्यामध्ये ते लागू केलं आणि नंतर काय फरक जाणवला हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे. आणि माझा उद्देश एकच आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर लोक आपल्या आयुष्यात पुढे जावे, ज्ञानार्जित करावे आणि त्यांना जे हवं ते मिळवावं. आयुष्य जगण्यासाठी कोणती बंधनं नसतात, स्वतःच्या विचारांमध्ये बंधनं असतात. पहिले तर आपल्या विचारांची बंधनं तोडा. तुमचा जगण्याचा उद्देश चांगला असेल आणि त्यापासून कुणाला त्रास होत नसेल तर तुम्हाला कुणीही या जगात थांबवू शकत नाही. इतिहास घडवणारे कुणाचा विचार करत नाही. तुमचं कार्य उत्तम आहे हे तुम्हाला माहित आहे. तुमचा उद्देश या जगाला चांगलं काहीतरी देण्याचा आहे, स्वतःसाठी चांगलं काहीतरी करण्याचा आहे, अर्थार्जन करण्याचा आहे, आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा आहे, तर तुम्हाला कोण थांबवणार आणि कुणी तुम्ही जगाचा या का विचार करावा. या क्षणी स्वतःच्या आयुष्यात गोल ठरवा, चांगली पुस्तकं वाचा. मी जी सर्वोत्तम पुस्तकं वाचली त्या काय पुस्तकांचा माझा अनुभव या व्हिडिओच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न करत आहे. Atomic Habits या पुस्तकातून आपल्या सवयींवर नियंत्रण करा, आयुष्य बदलेल हे मी शिकलेलं आहे आणि हे मी माझ्या आयुष्यात अंमलात सुद्धा आणलेलं आहे. एखादी गोष्ट तुम्ही सतत वीस दिवस एकवीस दिवस केली तर बावीसाव्या दिवशी त्या वेळेला ती गोष्ट तुम्हाला करावीशी वाटत असते. आणि तुम्ही जर कंटिन्यू नव्वद दिवस एखादी गोष्ट केली तर ती गोष्ट तुमच्या आयुष्याचा अविभाज्य घटक घटक सुद्धा बनू शकते. या क्षणापासून आपल्या सवयींवरती काम करा, आपल्या वाईट सवयी सोडा, आयुष्यामध्ये उत्तम सवयी लावा. दररोज एकच सवय लावा, बघा तुमचं तीनशे पासष्ट दिवसामध्ये आयुष्य कसं बदलते ते. सुरुवात छोटी करा, छोट सुरुवात, छोट्या गोष्टी बदला, बघा आयुष्यामध्ये कसा मोठा फरक पडतो ते. गीतेमधून सुद्धा मला हेच कळालेलं आहे, जो आपल्या इंद्रियांवरती नियंत्रण करतो तोच आयुष्यावरती राज्य करतो. थिंक ग्रो या पुस्तकातून मला एक गोष्ट समजलेली आहे, माणूस जसा विचार करतो, जसं ध्येय ठेवतो, माणसाने इतकाच विचार ठेवला तर माणूस जास्तीत जास्त इथपर्यंत येतो, माणसाने एवढा विचार ठेवला तर माणूस खूप वरीपर्यंत जातो. आयुष्यामध्ये सर्वप्रथम विचार मोठे करा, साऱ्या गोष्टींचा मोठाच विचार करा. लोक आज तुमच्यावर हसतील, काही लोक माझ्या व्हिडिओवर पण हसतील, कमेंट करतील, असं कुठं होत असतं का? तुम्ही एकवीस दिवस स्वतःवर ट्राय करून बघा. तुम्ही स्वतःसाठी जे हवं त्या गोष्टी रोज सकाळी उठलं की शुद्ध मनानं, रात्री झोपताना शुद्ध मनानं दहा गोष्टी ज्या तुम्हाला आयुष्यात आहेत त्या मना, नुसतं चिंतन करू नका. मी असं नुसतं बोलत नाहीये, चिंतन नाही. जी गोष्ट हवी त्या गोष्टीसाठी दररोज कर्म सुद्धा करावे लागतात. नुसतं बोलल्याने एखादी गोष्ट तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्या गोष्टीसाठी सतत तुम्हाला कार्य करावं लागल. त्या गोष्टीच्या अवतीभोवतीच्या गोष्टी या तुमच्याकडे येऊन भेटतील, तुम्हाला त्या शोधाव्या लागतील आणि त्यानुसार दररोज एक एक पाऊल आयुष्यामध्ये पुढे टाकावं लागल. ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. थिंक अँड ग्रो रिच हे पुस्तक आपल्याला सांगतं की आपण जसे विचार करतो आपलं आयुष्य त्या स्वरूपात आपल्याला मिळतं. म्हणून आजपासून सर्वप्रथम विचार बदला, विचार मोठे ठेवा. पैसे कमवण्याच्या बाबतीत असू द्या, एखाद्या आयुष्यामध्ये तुम्हाला उद्योजक बनायचंय तर कोणत्या क्षेत्रात बनायचंय त्या क्षेत्रामध्ये तुम्ही सर्वोत्तम उद्योजक बनणार असं स्वप्न बाळा. दररोज सबकॉन्शियस माइंडला सांगा की हे मी झालो, मी याच्यासाठी जेवढं बी लागतं तेवढं मला दररोज मिळत आहे, मी त्या दिशेने प्रयत्न करत आहे. हे देवा, हे ईश्वरा, मला ताकद दे, त्या गोष्टीसाठी मी उत्तम कार्य करू, माझ्या आयुष्यासाठी मी उत्तम निर्णय घेऊ, माझ्या निर्णयामुळे कधीच कुणाला त्रास नाही झाला पाहिजे आणि मी आयुष्यामध्ये पुढे गेलो पाहिजे. तुम्ही बघा, तुम्हाला वाटेल या गोष्टी नुसत्या म्हणण्यासाठी आहे, स्वतःला या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट मध्ये आहे. स्वतः या क्षणापासून चिंतन करा, विचार करा. एकवीस दिवस स्वतःला द्या, नव्वद दिवस स्वतःला द्या. हे विनामूल्य गोष्टी आहेत. एक आजपासून सुरुवात करा की मला हे करायचं आहे आणि दररोज सकाळी झोपताना विचार करून बघा, एका वहीवर लिहा, तुमच्या आयुष्यामधल्या अडचणी लिहा, तिथंच कमी होतील, त्यावरचं उत्तर लिहा, त्यानुसार दररोज कार्य करा. पैसा हा सर्वांनाच पाहिजे असतो, परंतु नुसता पाहिजे म्हणल्यावर तो मिळेल का? मुळीच नाही मिळेल. आयुष्यामध्ये एखादी गोष्ट शिकली, त्यापासून पैसा कमवला, तुम्ही नोकरी करत असाल, त्या नोकरीत थोडे पैसे कमी असतील, त्यासोबत तुम्हाला अजून काय करावं लागेल हे शिका, काहीतरी आत्मसात करा, आयुष्याला पुढे न्या. प्रत्येक जण हे आपल्या आयुष्यात स्ट्रगल करत असते, कुणी कशाचं स्ट्रगल करत असते, कुणी कशाचं स्ट्रगल करत असते. तुमचे हात, पाय, नाक, डोळे काम करत आहेत म्हणजे तुम्ही जगातल्या पन्नास टक्के प्राण्यांपेक्षा खूप सुखी प्राणी आहात. ही सर्वोत्तम गोष्ट आहे. तुमचं शरीर, तुमचं दिमाग, तुमचे विचार तुम्हाला सारं काही साथ देत आहे. याच्यापेक्षा मोठं काय आहे? तुम्ही जिवंत आहात, तुमचे विचार चांगले आहे, हा मोबाईल तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही माझा व्हिडिओ पाहत आहात, म्हणजे तुम्ही खूप साऱ्या लोकांपेक्षा तुमची परिस्थिती ही खूप चांगली आहे. या क्षणापासून मोठे विचार करा, आयुष्यामध्ये त्या दिशेने चाला, खूप पैसा अर्जित करा आणि प्रत्येक जण आपल्या आपल्या आयुष्यामध्ये पुढे जा. माझ्या या सिरीजचा हाच उद्देश आहे. मी माझं आयुष्य बदलायला सुरुवात केली आहे. मला ज्या क्षेत्रामध्ये करायचंय मी त्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं आहे. दररोज एक छोटासा प्रयत्न करत आहे मी माझ्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा. माझ्यासोबत तुम्हीही सहभागी व्हा. तुम्हीही तुमच्या आयुष्यात जाण्यासाठी दररोज एक छोटी सवय लावून घ्या, एक छोटा बदल घडवा, स्वतःला वेळ द्या, त्या कामाला वेळ द्या, ती गोष्ट आपलीशी करा, मग बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं ते.
या क्षणी कोण कोणत्या परिस्थितीमध्ये आहे मला नाही माहीत. परिस्थिती ही बदलत नसते. परिस्थिती बदलण्यासाठी तुम्हाला कर्म करावे लागतात, प्रतिक्रिया कराव्या लागतात. ईश्वराचरणी प्रत्येक जण समस्या घेऊन जातं, पण ईश्वराला या समस्येचं मला उत्तर दे, मला चांगले विचार दे, त्या विचारासाठी त्या कामासाठी मला शक्ती दे, मला कार्य दे, हे कुणीच मागत नाही. प्रत्येक जण देवाजवळ जातं, रडगरानं गातं, माझ्या नशिबी हे का, माझं आयुष्य असं का, माझ्याच वाट्याला हे दुःख का? दुःख हे प्रत्येकाला कधी ना कधी आलेले असतात, या क्षणी पण असतात. ते सारे बाजूला ठेवा, आयुष्याचा उद्देश ठेवा आणि देवाला त्या दुःखाला झेलून आयुष्यात सामोरे जाण्याची क्षमता प्राप्त करा. नुसती प्राप्त करू नका, तर आयुष्यामध्ये कधीही गिव्ह अप करू नका. मी आयुष्य जगणार नाही, माझ्यासोबत असं का घडलं? मी स्वतःचा अनुभव सांगते. मी वयाच्या बावीसाव्या वर्षी पॅरालाइज्ड झाले होते. एका क्षणी मला असं वाटलं की मी सुसाईड करून जा करून टाकावं, मी वॉशरूमला सुद्धा एकटी जाऊ शकत नाही, मी जर जगले तर मला कोण करणार, माझी आई वयस्कर आहे, मी एक स्त्री आहे, स्त्री म्हणून खूप भयानक प्रश्न होता. पण तेव्हा जर मी गिव्ह अप केला असतं तर आज तुमच्या समोर इथं असं बोलू शकले नसते. माझे विचार, मी म्हणलं मी नाही जगणार तर कोण जगणार, मला माझा परिवार एवढं माझ्यासाठी काही करत आहे तर नक्कीच जगायचं. आणि आपण जगलो होतो, जगल्यावर पण असं वाटलं नाही असं जगणं काय कामाचं, याला काहीतरी अर्थपूर्ण करण्यासाठी आयुष्याला एक पर्पज ठेवला पाहिजे. त्या गोष्टीमधून मला निघण्यासाठी पाच ते सात वर्ष लागले, तरी सुद्धा आज मी इथे आहे. म्हणून आयुष्यामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही जी अशक्य आहे. स्वतः तुमच्याकडे जर हात पाय नाक कान डोळे सगळं चांगलं आहे, या आयुष्यामध्ये जर सर्वात वाईट गोष्ट कोणती गोष्ट असेल तर तो दिवस जो दिवस तुमचा शरीर तुम्हाला साथ देणार नाही. आज तुमचं शरीर तुम्हाला साथ देत आहे, याच्यापेक्षा या जगात कोणतीच मोठी गोष्ट नाहीये. मी मोठेपणा सांगण्यासाठी सांगत नाहीये. त्या क्षणी जर मी आत्महत्या केली असते तर आज मी इथवर आले नसते, मी माझ्या आयुष्याचा आनंद उपभोगला नसता. प्रत्येकाने आयुष्यामध्ये कितीही वाईट दिवस पाहिले तर धीर सोडू नका. त्या क्षणापासून कसं पुढे जाऊ, स्वतः उत्तम कसं बनू हा विचार करा. जेव्हा माझ्या वयाची मुलं मुली करिअर करिअर करत होती तेव्हा माझी स्वतःच्या आयुष्याशी लढण्याशी, जगण्याशी, नॉर्मल जगण्याशी झुंज चालू होती. परंतु तो दिवस राहिला नाही. मी त्या दिवसावर मात केला, माझ्या ईश्वराने माझ्यावर आशीर्वाद ठेवला आणि आज मी इथवर आले. माझं प्रत्येकाला म्हणणं आहे, आयुष्यामध्ये कितीही वाईट दिवस येऊ, हार मानू नका. स्वतःला आयुष्यामध्ये पुढे ना. आयुष्य खूप सुंदर आहे, जग खूप विविध गोष्टींनी भरलेले आहे, त्या दृष्टिकोनातून बघा, या क्षणी विचार करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. आज दिवस तेविसावा होता. मी माझं नव्वद दिवसात आयुष्य बदला या स्वतःच्या प्रवासाचा सुरुवात केलेला आहे. तुम्ही माझ्यासोबत या प्रवासात जुळा. तुम्ही आजवर माझे व्हिडिओ पाहिला नसेल, हे पहिलाच व्हिडिओ असेल तर माझ्या पहिल्या व्हिडिओ पासून तेवीस व्हिडिओ पाहू शकता. आज तुमचा पहिला दिवस असेल, माझा तेविसावा दिवस आहे. आयुष्यात उशीर कधीच झालेला नसतो. ज्या क्षणी तुम्हाला असं वाटलं या क्षणापासून मी आयुष्य सुरुवात करणार, तोच आनंदाचा दिवस असतो. माझा विषय चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. आयुष्यामध्ये हार न हार कधीच मानू नका. आयुष्य खूप सुंदर आहे. विचार बदला, आयुष्य बदलेल.
धन्यवाद.